नमस्कार, मी प्रियंका, Priyanka's marathi kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप स्वागत. तर आज आपल्या किचनमध्ये आपण हिरव्या पालेभाज्या आणि अंडी याचं कॉम्बिनेशन करून एक भाजी बनवणार आहोत, एक भुर्जी बनवणार आहोत. आणि ही भाजी, ही भुर्जी आमच्यासाठी खूप जुनी आहे, पण प्रत्येकाच्याच घरी अशा प्रकारच्या भाज्या बनवल्या जातात असे नाही. प्रत्येकाची बनवण्याची पद्धत वेगवेगळी असते, पण अशा पद्धतीची भाजी तुम्ही आजवर यूट्यूबवर सुद्धा पाहिली नसेल. थंडीच्या दिवसामध्ये आपण खूप जास्त प्रमाणात हिरव्या पालेभाज्या खातो, त्याचबरोबर अंडी सुद्धा खातो. अंडीपासून खूप जास्त प्रमाणात आपल्याला प्रोटीन्स मिळतं, त्यामुळे या दोन्हीचं कॉम्बिनेशन करून थंडीच्या दिवसामध्ये अशी छान आपण एक भुर्जी बनवलेली आहे. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारची रेसिपी नक्की करून बघा. रेसिपी आवडली असल्यास एक लाईक नक्की करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पटकन रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर इथे सुरुवातीला मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये 3 मोठे चमचे तेल घालून घेऊया. हिरव्या पालेभाज्याला थोडंसं तेल जास्त घालायचं, कारण तेल कमी पडलं तर भाजी ही चवीला थोडीशी कडू लागते. 3 मोठे चमचे तेल घातलं. तेल छान तापल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरं घालून घेऊया. फक्त जिरं घालायचं आहे, मोहरी वगैरे घालायची गरज नाही. या भुर्जीला जिरं घातल्यानंतर ही भुर्जी चवीला खूप छान लागते. त्यानंतर 3 मध्यम आकाराचे कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत, ते सुद्धा यामध्ये आपण ॲड करून घेऊया. तर कांदा आपल्याला या ठिकाणी मध्यम आचेवर छान असा परतून घ्यायचा आहे. अगदी हलका तांबूस रंगावर आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे आणि कांदा कच्चा सुद्धा यामध्ये राहू नये याची काळजी घ्यायची आहे. कांदा अगदी छान परतून झाल्यामुळे ही भुर्जी चवीला खूप छान लागते. त्यानंतर इथे मी 10 हिरवी मिरची आणि 3 ते 4 लसूण पाकळ्या ॲड करून हा ठेचा वाटून घेतलेला आहे. मिरची आपल्याला भाजून घ्यायची नाही.
कांदा पण इथे 1-1.5 मिनिटं झालेली आहे, छान असा तेलामध्ये परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण हिरवा ठेचा घालून घेणार आहोत. ठेचा हा आपल्याला तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करायचा आहे. इथे मिरच्या खूप जास्त तिखट नव्हत्या, त्यामुळे मी 10 हिरवी मिरची घेतलेली आहे. तिखट असेल तर 2 ते 3 हिरवी मिरची घातली तरी चालेल. इथे मी हिरवा ठेचा ॲड करून घेतलेला आहे. तर आता तेलामध्ये आपल्याला हिरवा ठेचा छान असा परतून घ्यायचा आहे. त्याचा जो कच्चेपणाचा वास आहे तो पूर्ण गेला पाहिजे. मिरची छान तेलामध्ये परतली गेली पाहिजे. तर अशा प्रकारे आपल्याला तेलात परतून घ्यायचं आहे. खूप जास्त साहित्य लागत नाही, अगदी कमी साहित्यामध्ये अगदी साधी सोपी ही रेसिपी आहे. तर इथे ठेचासुद्धा तेलात परतून झालेला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा हळद घातलेली आहे. हळदसुद्धा तेलामध्ये परतून घेऊया. आता यामध्ये आपण हिरवी भाजी ॲड करून घेऊया. तर मी भाजी स्वच्छ धुवून ती छान अशी बारीक कट करून घेतलेली आहे. तर या ठिकाणी मी एक जुडी छान अशी साफ करून ती स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये ॲड केलेली आहे. तर ही व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम इथे मी सुरुवातीला लो ठेवलेली आहे, कारण तळाशी कांदा आणि हिरवा ठेच्याचं वाटण हे करपू नये, त्यासाठी इथे मी गॅसची फ्लेम आता लो केलेली आहे. भाजी छान असं आपण मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. आता भाजी ते तुम्ही बघू शकता, सुरुवातीला आपण टाकल्यानंतर ती खूप जास्त होती, पण ती तेलात मी इथे छान परतून घेतलेली आहे. आता ती सॉफ्ट झालेली आहे. गॅसची फ्लेम इथे मी मीडियम ठेवलेली आहे आणि भाजी आपल्याला यावरती झाकण ठेवून शिजवायची नाही, कारण वरती झाकण ठेवून हिरव्या पालेभाज्या शिजवल्यानंतर त्या पिवळ्या पडतात, त्याचा रंग हिरवा राहत नाही. तर इथे थोडीशी परतून झाल्यानंतर मी चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. मीठ घातल्यानंतर थोडंसं या भाजीला आता पाणी सुटतं, त्यामुळे गॅसची फ्लेम थोडीशी मी वाढवलेली आहे, जेणेकरून भाजी खूप जास्त शिजली जाणार नाही आणि पाणीसुद्धा लवकर आटतं. या भाजीला सुटलेलं पाणी लवकर आटतं, त्यामुळे गॅसची फ्लेम थोडीशी वाढवलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता, आपण यावरती झाकण न ठेवल्यामुळे भाजीचा रंग अगदी हिरवागार दिसत आहे. त्यामुळे कधीही हिरव्या पालेभाज्या करत असताना त्यावरती झाकण ठेवून शिजवायच्या नाहीत आणि त्या खूप जास्त शिजवायच्या नाहीत, त्यामुळे त्याचा रंग बदलतो, त्याची पौष्टिकतासुद्धा कमी होते. आता इथे भाजी छान अशी कोरडी झालेली आहे, पाणीसुद्धा आटलेलं आहे. आता यामध्ये आपण अंडी घालून घेऊया.
तर या ठिकाणी तुम्ही अंडी उकडून त्याचे कट करून त्याचे छोटे छोटे काप करून यामध्ये ॲड करू शकता किंवा या पद्धतीने तुम्हाला जर मेथी अंडा भुर्जी बनवायची असेल तर अशा पद्धतीने यामध्ये डायरेक्ट तुम्ही अंडी फोडून घालू शकता. तर अशाच पद्धतीने आम्ही जवळपास 15 वर्षापासून अशा प्रकारची थंडीच्या दिवसामध्ये भुर्जी खातो, ती आम्हाला खूप आवडते. तर म्हणून मी आज ही तुमच्यासोबत रेसिपी शेअर करत आहे, जेणेकरून दोन्हीचं कॉम्बिनेशन करून तुम्हीसुद्धा एक वेगळ्या पद्धतीची भाजी ट्राय करून बघा. तर अशा प्रकारे अंडी घातल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियमच आहे, आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स केल्यानंतर अगदी कोरडी अशी ही भुर्जी तयार होते. आपण यावरती झाकण ठेवून ही भाजी शिजवल्या नसल्यामुळे याचा रंग अगदी हिरवागार तसाच राहिलेला आहे. आपण तेलामध्ये मेथीची भाजी छान अशी परतून घेतल्यामुळे परत आपल्याला खूप जास्त वेळ ही भाजी शिजवून घ्यायची गरज नाही आणि हिरव्या पालेभाज्या खूप जास्त शिजल्यानंतर त्या चवीला सुद्धा तितक्या विशेष लागत नाहीत. आता इथे आपली भुर्जी तयार आहे. गॅसची फ्लेम लो आहे. एक अर्धा मिनिटभर हे छान मी परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. तर आपली इथे मेथी अंड भुर्जी तयार आहे. तर आता आपण ही सर्व करून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता अगदी कोरडी अशी ही भुर्जी तयार झालेली आहे. त्यामुळे मेथीच्या भाजीमध्ये अशा प्रकारे अंड घालून तुम्ही कधी भुर्जी केली नसेल तर नक्की एकदा ही रेसिपी या थंडीच्या दिवसामध्ये ट्राय करा आणि कशी झाली होती ते कमेंट करून मला सांगायला विसरू नका. मेथीच्या भाजीमध्ये शक्यतो आपण वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी घालून त्याची भाजी बनवतो, त्याचबरोबर मेथी बेसनसुद्धा बनवतो, पण मेथीमध्ये एकदा अंड घालून मेथी भुर्जी अशा प्रकारे नक्की ट्राय करून बघा, खूप खूप छान लागते. या ठिकाणी हिरवा ठेचासुद्धा आपल्याला न भाजता घालायचा आहे, त्यामुळे त्याची चवसुद्धा खूप छान येते. तुम्ही भाजलेला जर यामध्ये हिरवी मिरची घातली तर त्याची चव थोडीशी बदलते. रेसिपी आवडली असल्यास एक लाईक नक्की करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करायला विसरू नका, त्यामुळे आपल्या चॅनलवर येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.